म्हणून नित्यनियमी दिलं फार महत्व आहे द्या हो. बाबाजीने दिलेलं मंत्र अखंड जप करा, कुठेही करा, कोणत्याही अवस्थेत करा. आम्हाला सुतुकी, आम्हाला असे काही समजू नका, सगळ्या अवस्थेत करता येतो. सततम कीर्तयंतो माम ये जनान पर्युपासते. सतत अनन्यचेता सततम यो मा स्मरते नित्यशः तस्यहं सुलभ पार. सगळ्या गोष्टी सुलभ होतात.
जनहित तारक जन उद्धारक नित्य नियमविधी सकळ मंगळ निधी सकळ मंगळ निधी ओ जनहित तारक जन उद्धारक नित्य नियमविधी.
आपल्याला कोरोना झाला, संतोषगिरी महाराजांना पण झाला, देवबाबांना पण झाला, खूप त्रास. काहीतरी बाबांची कृपा आहे, तुमच्या सर्वांचं कृपादृष्टी आहे, म्हणून व्यासपीठावर आहे, नाही तर अवघडच. तर देवा हो, अंतःकरण भरून येतं. जनार्दन स्वामी सद्गुरू संतोषगिरी महाराज स्वप्नात गेले, सांगितलं की पारसनाथ माधवगिरी बाबावर ध्यान ठेव, त्यांना फार त्रास आहे. चौतीस वर्षानंतर देव अंतकाळपर्यंत सांभाळतात देव हो, अशी सद्गुरू आपल्याला मिळालेले आहे. जनार्दन जनार्दन
सद्गुरु स्वामी
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन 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 सद्गुरु स्वामी जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन
सद्गुरु स्वामी जनार्दन
जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन जनार्दन.
म्हणून द्यावं आपण एकच करायचं आहे, त्यांनी दिलेल्या नामाची संगत धरायची. आता प्रत्यक्ष देहाची संगत आपल्याला शक्य नाही. दुसरी एक संगत आहे, तीन प्रकारच्या संगती सांगितल्या आहेत, त्यापैकी एक त्यांच्या तत्वाची संगत. त्यांनी जे सांगितलं ना तेच आपल्याकरता तुमच्या भाषेत बॉर्डर, सीमारेषा, त्याच्या सीमेच्या पलीकडे जायचं नाही. असं जर तुम्ही वागलात तर ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदा, मंत्र मूलम गुरुवाक्य, मोक्ष मूलम गुरुकृपा. मोक्षपर्यंत ते नेऊन सोडतील आपल्याला श्रद्धेच्या दरवाजातून आणि मोक्षाच्या ईश्वराच्या दारापर्यंत सोडतात. वरप्सी राजाला सांगितलं वामदेवांनी, तू असे शुद्ध श्रद्धेनं जर कार्य केलं, नामस्मरण केलं तर तो ते सद्गुरू तुला ईश्वराच्या दारापर्यंत नेऊन सोडतील. मोक्षमूलम गुरुकृपा, पूजा सत्य हे, मंत्र सत्य हे, सत्यम देवम निरंजनम. आम्हाला पूजा पाठला थोडा वेळ लागतो, तर काही भक्त म्हणतात फार अवघड आहे बा दर्शनाचं, फार वेळ लागतो. पण काय हो, हेच खरं आहे. अरे मग खरंच आहे. <laughs> आम्हाला वेळ, आम्ही थोड्याच वेळ पूजापाठ करतो, पण तुम्ही खूप वेळात पूजापाठ करता, ते खरं आहे बरं का. अरे मग हे खरंच आहे ना. पूजा सत्य, मंत्र सत्यम, सत्यम देवम निरंजनम, गुरुवाक्य सदा सत्यम, सत्यमेकम परम पदम, अन्यथा शरण. तीन जगामध्ये पूजा सत्य हे, मंत्र सत्य हे, पूजा
मंत्र जाप मम दृढ विश्वास, मंत्र जाप मम दृढ विश्वास, पंचम भजन वेद प्रकाश, पंचम भजन वेद प्रकाश.
पूजा सत्य, मंत्र सत्यम, सत्यम देवम निरंजनम. भगवान सत्य आहे. सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्यम सत्यम पुन्हा सत्यम मृदभूत मोच्यते, वेदशास्त्रात परम नास्ति न देव शंकर तत्परः. तत्पर जर कोणता देव असेल तर भगवान शंकर आहे. तुमची इष्ट देवता असेल तो पांडुरंग आहे, नारायण आहे. आणि म्हणून देव पूजा सत्य, मंत्र सत्यम, सत्यम देवम निरंजनम, गुरुवाक्य सदा सत्यम. त्यांनी सांगितलं ना ते सत्याचे, त्याच्यामध्ये असत्य असूच शकत नाही. आणि म्हणून देव गुरुवाक्य सदा सत्यम, सत्यम एकम परमपदम, तेच परमपद आहे जे ज्यांना प्राप्त झाले ते आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून हे अनुष्ठान आहे, जपतप आहे. म्हणून माऊली सांगतात त्या ठिकाणी ते ज्ञानाचा पुरवठा, ते ते सेवा सेवा केली पाहिजे. एक आय दिवशी एका गुरुकडे गेला, म्हणे महाराज मला अनुग्रह द्या. ते म्हणे आता मुहूर्त नाही. बाबाजी पण सांगायची कधी कधी मुहूर्त नाही. अक्षय तृतीया होती, बरं हो माळ घालणं चांगलं राहतं, आम्ही शिकले नेमकंच कॉलेजला, माळ घालणं चांगलं राहतं, माळेनं असं होतं, माळेनं तसं होतं, जप करावं, देवाचं ध्यान करावं.
माळ घालता का? घाला स्वतःहून. नाही तर काही काही ना बऱ्याच खेट्या केल्या तरी मिळालं नाही अनुग्रह. साक्षीला आहे. त्याने मग काय सेवा कर बाबा, मग पाहू तुझं कस काय. एक जण आला म्हणजे बाबा मला माळ घालायची घाल ते ते कारागिरच्या हाताखाली काम कर, मंदिराचं काम चालू होतं त्र्यंबकेश्वरला. त्याच्या डोक्यावर पाटी दिली सिमेंटाची, आणि त्या असे पहाड नव्हतं, शिडी होती. शिडीला दोर लावलं होतं, पाटी घ्यायची डोक्यावर, त्या दोरला हात लावा, शिडी पाटीला हात नाही लावायचा, पाटी डोक्यावर ठेवून. हे फक्त जातेगावच्या मंदिराची सेवा घडली नाही, नाहीतर प्रत्येक मंदिराच्या सेवेला कारागिराच्या हाताखाली या द्यायला काम करावं लागले किंवा खेली सेवा. सात आठ पायऱ्या वर चढून गेला तो, सात आठ शिडीची तेव्हा, आणि खाली उतरला. जनार्दन स्वामी ते फार अवघड आहे, वर गेल्यानंतर माझे डोळे फिरतात, माझं फाउंडेशन आलं तर. बाबाजी म्हणे तुझं फाउंडेशनच कच्चं आहे, कशाला येतो माझ्याकडं? आता फाउंडेशन कच्चं असल्यानंतर काही इमारत होणार आहे की त्याच्यात? संत कृपा झाली इमारत फळा आली, इमारतीला काही फळं येतात. तो आईन देव होता म्हणे काही सेवा कर. रात्री पाय दाबा लागला. गुरुदेव वृद्ध होते, पाय दाबता दाबता कुट्या होती आणि पाऊस पडतो, पावसाळ्याचे दिवस होते. घर बेटा पाऊस पडतो का दारी, आता याचं उठून पाहायचं जीवार आला, आईंदीच होता. ते म्हणे महाराज आताची एक मांजर घरात आली, तुमच्या कुट्यात आली, तिच्या अंगाहून हात फिरा म्हणजे पाऊस पडला असता तर वल्ल लागत नसन तर. दुसऱ्या वेळेस अरे म्हणे आता आपलं झोपायचं शे, ते दिवा आहे तो विझून टाक. ते म्हणे महाराज डोळे झाकून झोपा ना, काय दिवा विजायची गरज आहे. तिथं पण आई दीपाना कळालं त्याचं. तिसऱ्या वेळेस अरे बाबा खूप गार वारं येतं, ते दरवाजा लावून घे. ते म्हणे महाराज दोन कामं मी केले, एक काम तुम्ही केलं तर काय बिघडन, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सोपन.
सुबंध.
पाठ बी असते या लोकांचं, प्रमाण भारी असत. मला सांगा त्याला मंत्र अनुग्रह देईल कमरात लात घालतील.
गुरु महात्मे ओळखून घेई रे, गुरु पाषाण भेटायचे नाही रे. गुरु महात्मे ओळखून घेई रे, गुरु पाषाण भेट.
महात्म्य ओळखून घेई रे, पाषाण भेटायचे नाही रे.
ज्यांचे चित्त शुद्ध नाही गुरु करतील काय?
ज्यांचे चित्त शुद्ध नाही त्यांना गुरु कळतील का?
ज्यांचे चित्त शुद्ध नाही त्याला गुरु करतील काय?
ज्यांचे चित्त शुद्ध नाही त्यांना गुरु करतील का?
म्हणे गुरूंची कृपा मज व्हावी रे, गुरु अशान भेटायचे नाही रे. गुरु महात्म्य ओळखून घेई रे, गुरु अशान भेटायचे नाही रे, भेटायचे नाही.
हा जो हा जो श्लोक आहे देव, हा शिवगीतेतला आहे. त्याला गुरुगीता पण म्हणतात. ध्यान मूलम गुरुमूर्ती पूजा मूलम गुरुपदा, हा जो दोन श्लोक आहे हा श्लोक गुरुगीतेतला आहे. भगवान शंकरांनी पार्वतीला सांगितलेले ही गुरुगीता आहे. भगवान दत्तात्रेयांनी सांगितलेली यदुराजाला यदुगीता आहे, म्हणजे दत्त भगवंतांनी सांगितलेली. हा त्या श्लोक त्याच्या सुद्धा आहे. अशा प्रकारचे कोणकोणते ग्रंथ मला मला सांगा द्या हो. ऐंशी नव्वद वर्षापूर्वी कुठं उपलब्ध असतील हे? आता ठीक आहे, तुमच्या हातात का खिशामध्ये गुगल आहे, कोणतं सर्च करू शकता. त्यावेळेस काय सर्च होत, कुठून आणले मंत्र, किती त्रास झाला असेल, किती अध्ययन करावं लागले असतील द्या हो. असा केवळ आणि कळ परोपकारी संत मिळणं दुर्लभ आहे. आणि म्हणून दुर्लभ हो
ही जगी संत ऐसा जनार्दन सारखा, नाही जगी संत ऐसा जनार्दन सारखा. एक ठाई तेहतीस कोटी देव देखे मानसा, एक ठाई तेहतीस कोटी देव देखे मानसा. नाही जगी संत ऐसा जनार्दन सारखा, नाही जगी संत ऐसा जनार्दन सारखा.
अगर्वता करावी असे संत मिळाल्यानंतर माऊली लिहित आहेत, बाबा हे तर परम भाग्यानं मिळाले तुम्हाला. पण केवळ आणि केवळ आता या तुमच्या हातात एकच गोष्ट आहे, त्यांनी दिलेल्या नामाची संगत, त्यांनी दिलेल्या तत्वाची संगत आणि सेवा. सेवा भज सेवा, भजनार्थ सेवा आहे. भजन शब्दाचा अर्थ पण सेवा आहे. ते ते सेवा हा दारवंट माऊलीने सांगितलं. पण अगर्वता करावी, गर्व नाही, अहंकार नाही, निरहंकार. मोठा ऑफिसर आहे, चांगले आहेत, अनन्य भक्त आहे बाबाजींचे. त्यांना भरपूर सामान आणून दिलं. म्हणे मला पावती नको. आता मधुभाऊन सांगितलं नाही नाही पावती घ्यावाच लागते, ट्रस्टची पावती आहे. आता ते थोडेसे स्वभाव त्यांचा कडक आहे. ते पावती बघ इकडे घेऊन या म्हणलं. मला पावती मेली होती पावती. मग जय जनार्दन का आले, जय जनार्दनची पावती का आलेली, त्यांचं नाव लिहायला पाहिजे, त्यांचं आपल्याकडं नोंद राहील. सांगावं लागलं की ते अमुक अमुक खात्याचे ऑफिसर आहेत, त्यांना असं करता येत नाही. आता काय सांगावं, अमुक अमुक खात्याचे ऑफिसर आहेत, त्यांना असे नाव लिहिता येत नाही. हा मग बरं ठीक आहे. हा असे पर्याय काढावं लागतात. सांगड बांधा रे बांधा रे
बांधारे भक्तीचे, सांगड बांधारे बांधारे भक्तीचे, नारायण नामाचे, नारायण नामाचे.
नारायण. हो म्हणून द्या हो. ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदा, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा. पूजा सत्य मंत्र सत्यम सत्यम देवम निरंजनम, गुरुवाक्य सदा सत्यम एकम परम पदम. अन्यथा शरण नास्ति तमैव शरणम मम तस्माद कारुण्य भावेन लक्ष रक्ष महेश.
तुम्ही
एक महत्वाची गोष्ट आहे, कुंभार मडकं घडवतो. अगोदर त्याच्या मनात काय करायचं ते आकार आलेला असतो, की सुराई करायची का रांजण करायचं की माठ करायचं, मग तो करतो. आपण म्हण काय, कुंभार तैसा गुरु जायचं, गुरु जायचं शेला. मग अशा महापुरुषाचं चेला व्हायचं का दुसऱ्या कोणाचं व्हायचं? <laughs> तुम्ही माती होऊन जा, ते कुंभार आहे. समजा एखाद्या कुंभारानं मडकं बनवलं, काही लोक पूर्वी त्याच्यामध्ये धन ठेवायचे, पुरून ठेवायचे, आणि काही काही म्हातारे खोकायला लागलं त्याच्यामध्ये बत्ताशे टाकायचे. मडक्याला कुंभारानं केलं मडकं, पण ते मडकं करताना त्याच्या मनामध्ये जो विचार आहे ते शिष्यामध्ये उतरतो. अध्यात्म आहे.
श्रीराम. आणि म्हणून देव असे सद्गुरू आपल्याला मिळालेले आहेत, म्हणून त्यांची हेच आपले सद्गुरू आहेत. ठीक आहे, तुम्ही कोणाचं मंत्र मी कोणाची उपेक्षा करत नाही, तुमचे सद्गुरू असेल चांगली गोष्ट आहे, पण त्यांच्यामध्ये सुद्धा तुमच्या सद्गुरूंनी तुम्हाला जो मंत्र दिला, देवाचा कोणत्या तरी देवाचा मंत्र दिला, त्यांच्यामध्ये तो देव पहा. आणखीन गोड आहे, त्यांच्यामध्ये तो देव पहा आणि तो देव सर्वांमध्ये पहा. <laughs> ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. पहिला जो अध्याय आहे तो दहावा अध्याय विभूती योग, दुसरा जो अध्याय आहे तो अकरावा अध्याय तो विश्वदर्शन. सगळ्यामध्ये त्यांना पहा किंवा ते सगळ्यामध्ये पहा, त्यांच्यामध्ये सर्व देव पहा.
इथे तिथे मज तुम्ही दिसावा, इथे तिथे मज तुम्ही दिसावा, श्री हरी श्री जनार्दना, श्री हरी श्री जनार्दना.
जय जनार्दन.
सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय.